नमस्कार, माझं नाव आहे श्याम भुर्के. आयुष्यात अनेक प्रेरणादायी प्रसंग घडले, ते आनंदाचे ए टी एम यातनं सांगावे म्हणून ही व्याख्यानमाला सुरू केली. यातला एक प्रसंग असा आहे की बँक ऑफ महाराष्ट्रमध्ये अमरावतीला मी ब्रँच मॅनेजर होतो. शाखेला पंचवीस वर्ष पूर्ण झाली होती. मी म्हटलं याचा मोठा महोत्सव साजरा केला पाहिजे, म्हणजे बँकेला आणखीन गती मिळेल, म्हणून कर्मचाऱ्यांची बैठक घेतली. म्हटलं आपल्याला आता आपला रौप्य महोत्सव साजरा करायचा आहे, तर काय काय करायचं? तर एकाने सांगितलं आपण काही खातेदारांचे सत्कार करूया. दुसऱ्याने सांगितलं सेवानिवृत्त काही कर्मचारी गावात राहत आहेत त्यांना बोलून त्यांचेही सत्कार करूया. तिसऱ्याने सांगितलं आपण सांस्कृतिक कार्यक्रम बसूया. सगळं छान चाललं होतं. आता प्रश्न आला, याला प्रमुख पाहुणे कोण? तर एका कर्मचाऱ्याने सुचवलं, राव बहादूर खरेंना बोलवा. म्हटलं काय वैशिष्ट्य आहे त्यांचं? ते म्हटले अतिशय बुद्धिमान माणूस, म्हणून ब्रिटिश सरकारने त्यांना राव बहादूर पदवी दिली. आपल्या पहिल्या दिवशीपासून आपले ते खातेदार आहेत. गेले पंचवीस वर्ष ते आपले खातेदार आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सध्या त्यांचं वय एकशे पाच आहे, हंड्रेड अँड फाईव्ह इयर्स. म्हटलं येतील का कार्यक्रमात? ते म्हटलं अगदी फिट आहेत, त्यांना काहीच झालेलं नाही, फक्त ते वेळ पाळतात. मी त्यांना निरोप देतो की उद्या तुम्ही त्यांना दहा वाजता भेटायला जा. तुम्ही जर दहा वाजता पोचलात तर ते हो म्हणणार, पण काही कारणाने तुम्ही दहा वाजता पोचू शकला नाहीत तर ते येणार नाहीत. ठीक आहे म्हटलं. आणि मी बरोबर दहाला त्यांच्या घरी पोचलो. ते दारात उभे होते. या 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 मॅनेजर साहेब या, बसा, दमला असाल. मला म्हणतात दमला असाल. हा म्हटलं तुम्ही आधी बसा. नाही म्हटले आता माझी उभं राहायचीच वेळ आहे, तुम्ही बसा.
मग त्यांना मी म्हटलं, असाच आमचं शाखेचा हा रौप्य महोत्सव आहे, कर्मचाऱ्यांचे सत्कार आहेत, सांस्कृतिक कार्यक्रम आहेत, अडीच तासाचा कार्यक्रम आहे, तुम्ही एक अर्धा तास जरी आलात तरी मला फार आनंद होईल. ते त्यांच्या खास आवाजात म्हणाले, असे का म्हणता, मी तीन तास बसू शकतो, तुमचे कर्मचारी आता इतकं वेळ बसतील का नाही याचा आधी विचार करा आणि मग कार्यक्रमाची आखणी करा. ते आले, कार्यक्रमाला पूर्ण वेळ बसले होते. मधल्या वेळात मी त्यांना अल्पोपहाराची डिश घेऊन गेलो. म्हणलं, आपल्याला हे पचते का लाडू वगैरे? ते पुन्हा त्यांच्याच आवाजात म्हणाले, मला पचते, तुमच्या कर्मचाऱ्यांना पचते की नाही याचा आधी विचार करा. मग मी त्यांना विचारलं की एकशे पाच वय असताना तुम्ही एवढे कार्यरत, याचं रहस्य काय? ते म्हणाले, याचं रहस्य म्हणजे एकच मंत्र मी शिकलो, तो कायम लक्षात ठेवा. सांगा सांगा म्हटलं. हा मंत्र आहे सो what. म्हणून काय झालं, चालायचंच. आपल्याला तणाव कशाचे येतात? आपण अशा अशा पद्धतीनं वाढलोय, समोरच्यांनी असं असं चांगलं वागलं पाहिजे, पण समोरचे तशाच पद्धतीत वाढलेले नसतात, ते वेगळं वागणार असतात. ते तुमच्या म्हणण्याप्रमाणे वागले नाहीत तर त्याचा त्रास तुम्ही कशाला करू घेता? अशी माणसं असतातच. सो what, म्हणून काय झालं, चालायचं, आपण आपल्या कामात जायचं. घरातली माणसं काही वेळेला वेडवाकडं वागतात, आपल्या दृष्टीने ते वेडवाकडं आहे, त्यांच्या दृष्टीने त्यांच्या पद्धतीत सो what, चालायचंच चालायचंच. आणि हा मंत्र मला इतक्या ठिकाणी आता वाचतानाही लक्षात येतं, हे सो what तंत्र कसं कसं कोणी कोणी वापरलं आहे. एकदा पु ल देशपांडे आणि राम गबाले हे मुंबईला चालले होते आणि डेक्कन क्वीननी जायचं होतं आणि मुंबईत गेल्यावर त्यांनी त्याची स्क्रिप्ट लिहायची होती चित्रपटाची. आणि तिथे पुण्याच्या रेल्वे स्टेशनला आले आणि त्यांना कळलं की आज डेक्कन क्वीन एक तास उशिरा सुटणार आहे. आता डेक्कन क्वीन कधीच उशिरा सुटत नाही, त्यामुळे विचारायचा प्रश्नच नव्हता, पण काहीतरी झालं होतं. माझ्यासारखा माणूस म्हणला असता आमचं नशीबच फुटकं, आज डेक्कन क्वीन उशीर आहे, काय करणार, पुढे जाऊन कसं काय होणार आता हे. पण पु ल राम गबालेंना म्हणले, अरे राम क्या बात आहे, बैस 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 इथे. म्हणून प्लॅटफॉर्मवरच तिथल्या बाकावर बसले. म्हणले आपल्याला आज इथं एक तास मिळाला, कधी मिळतो का, आज मिळाला, बघ बरं, वा वा. आता म्हणले आपण काय करायचं, आपल्या समोरनं जेवढी माणसं जातील ती कोणत्या गावची आहेत, कशी आहे, त्याचं मनात आणायचं आणि त्याप्रमाणे संवाद बोलायचे तू आणि मी. मग त्यांना तो माणूस येणारा हा नागपूरकडचा आहे वाटलं की ते हिंदी मराठी करत बोलायचे, किंवा बे येऊन राहिला आहे, जाऊन राहिला आहे, करून राहिला आहे असं. त्यांना तो पुण्याकडचा आहे वाटलं की पुण्याकडचा आवाज काढायचे, या हं एकदा आमच्याकडे निवांतपणे कधीतरी चहाला. त्यांना तो कोल्हापूरकडचा आहे वाटलं की हे कोल्हापूरचा आवाज काढायचे. काय विशेष तुमच्याकडेच की, अरे रांडीच्या तिकडे कुठे चाललं, इकडे. म्हणजे यांचं काय झालं, मुंबईला जाऊन जी स्क्रिप्ट लिहायची होती त्याची पूर्ण तयारी तिथंच झाली आणि हा एक तास केव्हा गेला कळलंच नाही. तर सामान्य माणूस काय म्हणेल, सारखं घड्याळकडं किती वेळ किती वेळ काय आहे, सगळं आमचं नशीबच असं, आम्ही आलं की डेक्कन क्वीनसुद्धा उशिरा, काय बोलायचं असं असं. आता तुमच्याकडे बघून ती उशिरा येते का, त्या दिवशी झालं आहे. हा मंत्र काय सो what म्हणून काय झालं, चालायचंच होतं कधी कधी. जेवणात जरासं काहीतरी आज तिखट जास्त पडलं आहे तर चपाती जास्त घ्यायची आणि ते चटणीसारखं खायचं, त्याला काय होतं कधी कधी असं, लगेच आरडाओरडा करायचं काय कारण आहे, चालायचंच होतं. हा मंत्र आहे. त्या कार्यक्रमाच्या निमित्तानं मला शिकायला मिळाला. आणि हे एकशे पाच वर्षाचं व्यक्तिमत्व वयाच्या एकशे आठव्या वर्षी निधन पावलं. ते निधन पावलं तेव्हा मी डॉक्टरना म्हणलं काय झालं, ते म्हटले त्यांच्या मिसेस वारल्यानं. तेव्हाच मी ओळखलं आता हे जगत नाहीत. तर घरात बोलायला माणूसही लागतं, ते असतं तोपर्यंत त्याचं महत्त्व आहे, त्याच्याशी बोलत राहायला लागतं. तेही मला त्या निमित्तानं शिकायला मिळालं. अशा या गोष्टी आपल्यापर्यंत आणलेल्या आहेत. आपणही जास्तीत जास्त या लोकांच्यापर्यंत न्याव्यात आणि त्या शेअर करण्यानं नेल्या जातील याची मला खात्री आहे. धन्यवाद.